लातूर शहर हे अ, प्रत्येक वेळेला नवनवे प्रयोग करण्यासाठी ओळखलं जातं. जसा शिक्षणाचा पॅटर्न लातूर शहरामध्ये, अ, लातूर शहराचा हा पॅटर्न संपूर्ण देशभरामध्ये गाजलेला आहे, अगदी तशाच पद्धतीने आता विविध क्षेत्रामध्ये लातूरसुद्धा अ, काम करताना आपल्याला दिसून येते. त्याचंच एक उदाहरण आता आपल्याला अ, या ठिकाणी पाहायला मिळेल, ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूर व कृषी नवनिर्माण ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या वतीनं तिसरे भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन लातूर शहरामध्ये अ, राजस्थान म- महाविद्यालयाच्या प- अ, प्राण प- या अंगणामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि अ, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी यावर्षी अ, नाविन्यपूर्ण गोष्टी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता ते कशा स्वरूपात असणार आहे, किती तारखेपासून असणार आहे, अ, याचा फायदा अ, शेतकऱ्यांना आणि इतर नागरिकांना कशा पद्धतीने होणार आहे, याच्याबद्दलची चर्चा करण्यासाठी आपण त्या ग्राउंडवर आलेलो आहोत. तुम्ही पाहताय अतिशय जय्यत अशी तयारी या ठिकाणी अ, या कृषी प्र प्रदर्शनासाठी चालू आहे आणि अ, या अ, जे आयोजक आहेत ते संपूर्ण टीमसुद्धा अहोरात्र या ठिकाणी अ, हे संपूर्ण तयारी करून घेताना आपल्याला दिसून येतात. आपल्यासोबत या ठिकाणी अ, संतोषजी नागरगोजे सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, अ, जे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना महाराष्ट्र राज्याचे आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. अ, सर, काय सांगाल एकंदरीत अशा पद्धतीचं प्रदर्शन लातूर शहरामध्ये घ्यावं, अ, ही संकल्पना कशी आपल्याला सुचली?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हे प्रदर्शन आम्ही सात फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी पाच दिवसाचं भरवलेलं आहे. हे प्रदर्शन घेण्याचं कारण किंवा ही संकल्पना जी आम्हाला सुचली त्याचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये जर समजा आपला मराठवाडा बघितला तर आत्महत्याग्रस्तांचा वाडा किंवा आत्महत्याग्रस्त मराठवाडा अशा प्रकारची ओळख पूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की इथला शेतकरी जर आपण समज बघितला तर मागासलेला शेतकरी आहे. जर समजा सोयाबीनच्या बाबतीमध्ये बघितलं तर एका एकरला शेतकरी साठ क्विंटल सात क्विंटलचा उतारा इथे शे शेतकऱ्यांना येतोय. आणि जर समजा आपण पश्चिम महाराष्ट्रात किंवा दुसरीकडे बघितलं तर अनेक शेतकरी असे आहेत की एका एकरला सोयाबीनचं उत्पादन हे पंधरा क्विंटल वीस क्विंटलपर्यंत काढतायत. आता परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तालुक्यात एक शेतकरी आहे, त्यांनी एका एकरला साडे एकोणीस क्विंटल तुरीचं उत्पादन काढलं. जर समजा आपण इथं बघितलं तर तीन ते चार क्विंटल उत्पादन आहे. त्यासोबत ऊसाच्या बाबतीत बघितलं तर इथे चाळीस टन एका एकरला ऊस निघतंय. तिकडे जर समजा पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर शंभर टनाच्या पुढं उत्पादन काढणारे शेतकरी आहेत. हे काय शक्य होतंय? मी मला महाराष्ट्रात फिरत असताना सगळ्या या गोष्टी बघितल्या आणि ज्यावेळेस राजसाहेबांसोबत मी चर्चा केली ते राजसाहेबांच्या सोबत चर्चा करत असताना मग इथं का उत्पन्न निघत नाही, तर आमची मी त्यांना सांगितलं की इथं पारंपरिक शेती पद्ध पद पद्धतीने शेती केली जाते, आधुनिक तंत्रज्ञान इथं पोचलेलं नाही किंवा आधुनिक पद्धतीने इथं शेती केली जात नाही आणि म्हणून ते तंत्रज्ञान इथपर्यंत पोचलेलं नसल्यामुळं आधुनिक पद्धतीची शेती इथं होत नाही, म्हणून इथं उत्पन्न येत नाही. आता विषय असा आहे की समजा जो भाव आहे शेतीमालाचा, सोयाबीनचा भाव आहे, कुठल्याही शेतीमालाचा भाव, तो आपल्या हातात नाही, शेतकऱ्याच्या हातात उत्पन्न वाढवणं आहे.
शेतकरी उत्पन्न वाढवू शकतात. तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं आणि उत्पन्न वाढत नाही आहे, भाव मिळत नाही, या दोन्ही गोष्टी होत नाही आणि दुष्काळ, त्याच्यामुळं इथं आत्महत्या करतायत. म्हणून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. माझं तर उद्दिष्ट असं आहे की दुपटीनं उत्पादन वाढलं पाहिजे, म्हणजे त्या सत्ताधाऱ्यासारखं नाही, मी आम्ही प्रत्यक्ष कृती कृती करतोय त्यावर. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपण नुसतं हे करण्यापेक्षा माननीय राजसाहेबांच्या संकल्पनेतून संकल्पनेतून आम्ही इथं सगळं जे जगात तंत्रज्ञान चालू आहे, जे नवनवीन अवजार असतील, नवनवीन बियाणे असतील किंवा वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन असेल, ते इथं आपल्या एका छताखाली मिळावं, सर्व शेतकऱ्यांना जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या ते उपलब्ध व्हावं, या हेतून हे प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे.
ओके, तर अ, बराचसा मोठा उद्देश मागं मला पण घे फ्रेममध्ये. अ, बराचसा मोठा उद्देश या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेला आहे की याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होईल आणि विशेषतः अ, त्यांनी जी महत्त्वपूर्ण गोष्ट इथं मांडली ती म्हणजे अ, शेतीमालामध्ये, शेती उत्पादनामध्ये मिळणारी तफावत. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी आहेत आणि महा मराठवाड्यातील शेतकरी आहेत, तर कुठेतरी ही पारंपरिक शेती सोडून आता आपल्याला आधुनिक शेतीकडे जावं लागेल आणि अशा पद्धतीचं कन्स्ट्रक्टिव्ह काम केल्याशिवाय, शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिल्याशिवाय, अ, वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या जे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहित करतात त्यांची शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घालून दिल्याशिवाय हे शक्य होणार नाही आणि त्यामुळं अ, त्यामुळंच ही संकल्पना सुरू झालेली आहे. सर, पुढचा प्रश्न असा आहे की अ, याचा अ, तुम्ही कशा पद्धतीनं सगळ्या लोकांना आव्हान कराल या अ, कार्यक्रमाला येण्यासाठी, या प्रदर्शनाला येण्यासाठी?
मी संपूर्ण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, संपूर्ण मराठवाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्या आपल्या माध्यमात शेतकऱ्याला आपल्या माध्यमातून आवाहन करतोय, या प्रदर्शनात सर्वांनी सहभागी व्हायचे. त्याचं कारण असं आहे की इथं वेगवेगळ्या विषयावरती जे मराठवाड्यातलं प्रमुख पीक आहे किंवा लातूर जिल्ह्याचं प्रमुख पीक आहे, सोयाबीन, हरभरा, ऊस आणि तूर, ह्या पिकामध्ये कशा पद्धतीने वाढ व्हावी याच्या प याच्यासाठी आम्ही सेमिनार ठेवलेले आहेत. एकनाथरावजी आपले हे जे आहेत, एकनाथराव आव्हाड,
ठीक आहे, बोला, वाचून बोला.
आपले पांडुरंगराव आव्हाड, पांडुरंगराव आव्हाड यांनी यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
बरं बरं.
ते एका एकर शेती म्हणजे शेतीमध्ये शंभर टन ऊस शेतीचा मूलमंत्र या विषयावरती ते बोलणार आहेत. पाशा पटेल साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार. बदलता हवामान, कारण आता पाऊस एका इथं पडतोय तर इथं पडत नाही, आणि पावसाळ्यात उन्हाळा, उन्हाळ्यात पावसाळा, म्हणजे हवामान बदलून गेलंय. तर त्या बदलत्या हवामानात शेती कशी केली पाहिजे या विषयावर पाशा पटेल बोलणार आहेत. तुरीचं, हरभऱ्याचं, सोयाबीनचं उत्पादन कसं वाढवावं याच्यासाठी अरुण गुट्टे आणि आपले शास्त्रज्ञ भामरे, डॉक्टर भामरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांना शेती संदर्भातल्या योजना माहीत नसतात, त्याच्या संदर्भात इथं मार्गदर्शन होणार आहे. आणि वेगवेगळं नवनवीन तंत्रज्ञान कशा पद्धतीनं शेतकरी वापरत आहेत आणि चांगल्या पद्धतीची शेती करत आहेत, ज्यांना आदर्श शेतकरी पुरस्कार मिळालेत मराठवाड्यातले तसे शेतकरी आम्ही इथं बोलणार आहोत. त्यांचे मनोगत शेतकऱ्यांसमोर आम्ही व्यक्त कर त्यांना बोलायला लावणार आहोत की काय केलंय तुम्ही नेमकं. तर या सगळ्या गोष्टी इथं येणार आहेत. आणि सगळे बियाणे, खतं, वेगवेगळे अवज शेती अवजारं, ड्रोन, वेगवेगळे जे ड्रोनद्वारे जे फवारणी होत आहे ते सगळे अवजारं किंवा सगळ्या गोष्टी या ठिकाणी नवनवीन तंत्रज्ञानासह असणार आहेत.
Okay okay
आणि त्यातल्या त्यात आणखी शासकीय सहभागसुद्धा, कृषी विभाग असेल त्यांच्या योजना सांगण्यासाठी ते असणार आहेत, आत्मा असणार आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, पणन महामंडळ आहे, वखार महामंडळ आहे, मत्स्य विभाग आहे, पुन्हा रेशीम विभाग आहे, असे वेगवेगळे विभागसुद्धा इथं सहभागी होणार आहेत. त्यासोबत महिला बचत गटाचे सुद्धा इथं स्टॉल असणार आहेत, गृह उपयोगी वस्तूचे स्टॉल असणार आहेत.
okay okay
तर परत बाहेरून खूप लांबून लोक इथं येणार असल्यामुळे आम्ही खाद्य उत्सव महोत्सव या ठिकाणी ठेवलेला आहे.
okay
सगळ्या प्रकारचं ज लोकांना इथं खाण्याचा सुद्धा मनमुराद आस्वाद घेता यावा, आनंद घेता यावा या अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे.
okay
आणि त्यासोबत बाल जत्रा की लहान लेकरांना सुद्धा इथं किंवा तरुणांना जर समजा बाल जत्रा इथं त्यांना आता इथं प्रदर्शन बघायचे तर प्रदर्शनाविषयी त्यांनाही आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांनाही आवडणाऱ्या गोष्टी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
बर बरोबर.
तर म्हणजे आबाल वृद्धासहित सर्वांनी या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं असं आपल्यामार्फत मी आवाहन करतोय.
ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी सरांनी सविस्तर याची रूपरेषा सांगितलेली आहे की कशा पद्धतीने असणार आहे. विशेष काही गोष्टी या प्रदर्शनामध्ये आपल्याला मिळणार आहेत, त्या म्हणजे अतिशय तज्ज्ञ जे मार्गदर्शक आहेत, कृषी क्षेत्रातील जे संशोधक आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, तर अशा बऱ्याचशा लोकांचं या ठिकाणी दररोज एक अशा पद्धतीनं इथं मार्गदर्शन होणार आहे शेतकऱ्यांना. फक्त तुम्हाला पाहायचंच नाही तर त्यांचं मार्गदर्शनसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचा शेड्यूलसुद्धा आपण त्या आपल्या चॅनलमध्ये टाकू, न्यूजमध्ये टाकू आपण कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं याचा शेड्यूल असणार आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लकी ड्रॉद्वारे विशेष बक्षीस, एक नांगर व एक रोटर हे सुद्धा या ठिकाणी एक विशेष आकर्षण असणार आहे. त्याचा सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने सहभाग घ्यायचा ते इथं आल्यानंतर समजणारच आहे. तसंच लहान वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळ्यांसाठीच इथं काही ना काही मिळेल अशा पद्धतीची काळजी इथं आयोजकांनी घेतलेली आहे. विशेष म्हणजे आजचा तरुण हा शेतीपासून लांब जात असताना तरुणांना सुद्धा एक शेती शेतीचं आकर्षण व्हावं, शेतीकडे वळावं आणि आधुनिक शेतीकडे वळावं यासाठीचा हा अतिशय सुंदर आणि स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या संपूर्ण टीमच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्यामुळं लातूरचं हे Krushi Pradarshan अतिशय चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण सर्वजण आयोजक म्हणून, लातूरकर म्हणून आपण सगळ्यात आधी या कृषी प्रदर्शनाला यायला पाहिजे आणि तुमच्या संपर्कातील जे सगळे आपले मित्रमंडळी, पाहुणे रावळे आहेत त्यांना सुद्धा ही बातमी पाठवून या प्रदर्शनाविषयी तुम्ही माहिती दिली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.